ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. छगन भुजबळांच्या दिल्लीच्या फिल्डिंगमुळे ओबीसी फॅक्टरला नाशिकमध्ये रेड कार्पेट मिळालेलं. पण ठाणे, कोल्हापूर आणि नाशिकच्या महायुतीतील जागेवर दाव्या प्रतिदाव्यांमुळे भुजबळांचं तिकीट जाहीर होण्यास विलंब झाला. पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ राजकारणात असलेले आणि सुरुवातीला कडवट शिवसैनिक असलेले अष्टपैलू भुजबळ आता मोदी शहांना प्रिय झालेले हे अनेकांना खुपलं. म्हणूनच तिकिटाला झालेला विलंब आणि भुजबळ यांची आत्मसन्मानाने माघार. पण ही चाणाक्ष माघार अनेकांची झोप उडवून टाकणारी ठरत आहे. अजूनही पक्षानं उमेदवारीची दावेदारी सोडलेली नाही. त्यांचा प्रत्यय फॉर्म विक्रीच्या पहिल्याच दिवशी आला. भुजबळांचे शिलेदार दिलीप जगन्नाथ खैरे यांच्यासाठी फॉर्म आणला अन समतेचा फॉर्म्युला अनेक इच्छुक उमेदवारांना सळो की पळो करू लागला. कोण महंतांच्या भेटी घेऊ लागला तर कोण सून लेक थेट सीएमकडे धाडू लागलेत. ये तो ट्रेलर है मेरे दोस्त. भुजबळ परिवार, त्यांचा शिलेदार आणि त्यांच्या समर्थकांना हलक्यात घेणं किती महाग पडेल हे फक्त खैरेंनी फॉर्म विकत घेतल्यावर कळलं. अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली, अनेकांनी तोंडात बोटं घातली, अनेकांचा जोश वाढला तर अनेकांचे होश गळाले अन म्हणाले आहे नाशिक लोकसभा जर अवघडच होत चाललंय राव. आगे आगे देखो होता है क्या, पिक्चर अभी बाकी है. या खेळीचा फटका देशभर एनडीएला बसल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी फॅक्टर बिघडल्याशिवाय राहणार नाही. निवडणूक आता जवळजवळ, याच्या पुढची निवडणूक एनडीएला अवघड जाणार यात शंका नाही. भुजबळ एवढे सोपे नाहीत ठरलेत. तर चावतंय सोडलं तर पळतंय एनडीए एनडीए द्विधा अवस्थेमध्ये मराठ्यांना सांभाळावं की ओबीसींना सांभाळावं, करे तो क्या करे. पण लक्षात ठेवा, मराठा फक्त महाराष्ट्रात आहे, ओबीसी पूर्ण देशात आहे. ज्यांची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.